जगाचा विनाश, प्रलय, भयंकर आपत्ती अशी अनेक भाकितं आजवर अनेकांनी केली. त्यातली वेंगा बाबा आणि नॉस्ट्राडॅमसची काही भाकितं योगायोगानं खरी ठरली किंवा त्या भाकितांसोबत घटनांचा संदर्भ जोडण्यात आला. आता जपानी लेडी वेंगा बाबानं आणखी भयंकर आपत्तीचं भाकीत केलंय. काय आहे हे भाकीत आणि तुमच्या आयुष्यावर त्याचा काय परिणाम होईल, बघूयात हा रिपोर्ट.
येत्या july महिन्यात असाच प्रलय येणार आहे. समुद्रातलं पाणी उकळू लागेल, महासागरातून बुडबुडे उसळतील, एक भयावह सागरी आपत्ती ओढावणार आहे. या आपत्तीत जगाचा नकाशा बदलून जाईल. ही धक्कादायक भविष्यवाणी केली आहे जपानची मंगा आर्टिस्ट रिओ तात्सुकीनं. कोण आहे रिओ तात्सुकी? तिला जपानची babavenga असंही म्हटलं जातं. रिओ तात्सुकी ही मूळची मंगा आर्टिस्ट. मंगा आर्ट म्हणजे कॉमिक्समधील चित्रांसारखे चित्र रेखाटण्याची कला. 1980च्या दशकापासून तिला पडणाऱ्या स्वप्नांची नोंद ठेवायला तिनं सुरुवात केली. त्यातली अनेक स्वप्न मृत्यू, अग्नी आणि लाटांशी संबंधित असतात. त्यांनी पाहिलेल्या स्वप्नांसंदर्भात the future I saw हे पुस्तक सुद्धा लिहिलंय. आश्चर्याची बाब म्हणजे तिनं पाहिलेली स्वप्न आजवर खरी ठरली आहेत. रिओनं पाहिलेली कोणती स्वप्न खरी ठरली आहेत ते सुद्धा पाहूयात. रिओची खरी ठरलेली भाकितं. साल 1991, फ्रेडी मर्क्युरी यांचं निधन. 1995, कोबे भूकंप, 6000 नागरिकांचा मृत्यू. 2021, तोहोकू भूकंप, सुनामी, 20,000हून अधिक नागरिकांचा मृत्यू. आता त्यांनी या सर्व घटनांमधून महाविध्वंसक स्वप्न पाहिलंय, जुलैमध्ये येऊ घातलेल्या महाप्रलयाचं. पॅसिफिक महासागरात पाणी उकळताना त्यांनी पाहिलंय. हिऱ्याच्या आकाराचं भूकंपीय क्षेत्र पाहिलंय. जपानसह तैवान, इंडोनेशिया आणि नॉर्दर्न मरियानामध्ये पसरलेलं पाणी, गडद पाण्यात पोहणारे ड्रॅगन, हे सगळं अंगावर काटा आणणार आहे. त्यांनी केलेल्या या भाकिताला कोणताही वैज्ञानिक आधार नाहीये, त्यामुळे संभ्रमावस्था आहे. तसा भूकंपाचा अनुभव जपानसाठी नवा नाहीये, तरी सुद्धा रिओच्या या भाकितामुळे सगळ्यांच्या छातीची धडधड वाढू लागली आहे. रशीद इनामदार, pudhari news.